नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या Vedu's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक खास पारंपरिक आणि घरच्या जिव्हाळ्याची रेसिपी, चिकन सुक्कं. चिकन प्रेमींसाठी खास डिश. माझ्यासारख्या स्त्रीसाठी जी स्वतः नॉनव्हेज खात नाही पण घरच्यांसाठी तेच प्रेमाने बनवते, त्याचा एक खास आनंद असतो. कारण जेव्हा एखादी स्त्री स्वयंपाक बनवते, तिच्या स्वयंपाकातून तिच्या घरच्यांविषयी असलेलं प्रेम हे आपल्याला दिसत असतं. त्याचा अनुभवच वेगळा असतो. मी तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करतच राहील. त्याआधी आपण चिकन मॅरिनेट कसं करायचं ते बघून घेऊ. चिकन मॅरिनेट करण्यासाठी चिकन आधी स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्यात आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ, निंबूचा रस घालून 1 तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवा. चिकन 1 तास मॅरिनेट केल्याने चिकनला छान चव येते. आता आपण चिकनसाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. 2 मध्यम कांदे बारीक चिरलेले, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, थोडी कोथिंबीर सजावटीसाठी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चम्मच चिकन मसाला, 1 चमचा गरम मसाला, 2 चम्मच घरगुती काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, सुक्का मसाला. ही खास घरगुती सुक्कं मसाल्याची चव म्हणजे या रेसिपीचा जीव आहे. थोडं सुक्कं खोबरं, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, 1 छोटा दालचिनी तुकडा, 4-5 लवंग, 4-5 काळी मिरी. एका पॅनमध्ये खोबरं घाला. खोबरं 2-3 मिनिटं छान परतून घ्या. त्यानंतर त्यात सर्व मसाले घालून परतून घ्या.
घरभर सुगंध दरवळतो यावेळी मसाल्याचा वास खूप छान येतो. हे सर्व कोरडं भाजून बारीक वाटून घ्या. सुरुवात करूया. एका कढईत 2 चमचे तेल गरम करा. त्यात थोडंसं जिरं आणि मोहरी घालून तडतडू द्या. मग त्यात बारीक चिरलेला कांदा टाका आणि गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्या. कांदे शिजल्यावर त्यात आले लसूण पेस्ट टाका आणि 1 मिनिट मंद आचेवर परतून घ्या. हाच सुगंध घरच्यांना जेवायला बोलवणारा. आता त्यात टोमॅटो टाकून 2 मिनिटं मंद आचेवर परता. आता यात सर्व मसाले आणि मीठ घालून एकत्र करा. हे मिश्रण चांगलं परता, जोपर्यंत तेल वेगळं होत नाही. आता मॅरिनेट केलेले चिकनचे तुकडे घालण्याची वेळ आली आहे. हे चिकन सगळ्या मसाल्यात मिक्स करून घ्या. 5-6 मिनिट मंद आचेवर शिजवा. आता भाजी छान मिक्स करून घ्या. त्यानंतर आपल्या खास वाटलेल्या सुकं मसाल्याचा बारीक चुरा टाका. थोडंसं पाणी टाका. झाकण ठेवा. 15 ते 20 मिनिट मंद आचेवर ते शिजू द्या.
चिकन शिजल्यावर वरून कोथिंबीर शिंपडा आणि गॅस बंद करा. सुगंध, रंग आणि चव सगळंच एकदम मनात भरणारं. ही होती माझी खास चिकन सुक्कं रेसिपी, जी मी प्रेमाने बनवली, स्वतः न खाताही. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कृपया Vedu's Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण अशीच प्रेमळ रेसिपीज तुमच्यासाठी मी आणत राहीन.